Food stories by Pallavi कौशिकमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण आपल्या ब्रेकफास्ट सिरीजमधली दुसरी डिश घेतोय, ती म्हणजे pohe. To be more precise kandepohe. तर कांदे पोहेला आपल्या महाराष्ट्रीयन जेवणामध्ये किंवा ब्रेकफास्ट लिस्टमध्ये खूप महत्त्वाचं कल्चरल स्थान आहे आणि ही रेसिपी थोडी अंडर रेटेड आहे. पाहिजे तसं लोकांना ते जमत नाही, दडसतात, लगदा होतो कधी कधी, पाहिजे तसं किती पोहे भिजवायचे हे माहिती नसतं गणित त्याचं. तर आज आपण काहीही वेळ न दवडता डायरेक्टली ह्या रेसिपीची सुरुवात करू. पोह्यांसाठी लागणारं साहित्य म्हणजे सगळ्यात पहिले आपण घेतलेले आहेत पोहे. जाड पोहे आहेत हे, पातळ पोहे अजिबात नाही आहे. दुसरं म्हणजे चिरलेला कांदा, चिरलेली मिरची, कढीपत्ता, शेंगदाणे, कोथिंबीर, जिरं, मोहरी, हिंग, हळद, मीठ, साखर आणि लिंबू. ही आहे आपली पोह्याची पूर्वतयारी. पूर्वतयारी या कॉन्सेप्टला फ्रेंचमध्ये mise en place असं म्हणतात, की कुठलीही रेसिपी करण्यापूर्वी आपण त्याची पूर्वतयारी करून ठेवावी, cutting, chopping, whatever is required. आणि मग ऐन वेळेला आपण रेसिपी करताना मग त्याची गडबड होत नाही आणि आपल्याला इझी जातं. तर I will always suggest की मी तुम्हाला नक्की सांगेन की तुम्ही थोडं का पा प्रमाणावर का होईना थोडं mise en place के म्हणजे पूर्वतयारी करून ठेवणं गरजेचं आहे. कारण आपल्याला रेसिपी बनवायची असते, आपण ऐन वेळेला समजा फोडणी टाकताना कांदा कापत बसलो तर आपली फोडणी हे महत्त्वाचं इन्ग्रेडियंट असतो, तर ती जळते किंवा त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. तर शक्यतो पूर्वतयारी करून ठेवणं गरजेचं आहे. आता आपल्याला पोहे छान मऊसूत बनवायचे आहेत ना, तर त्याकरता पोहे भिजवणं ही एक खूप महत्त्वाची स्टेप आहे. खूप लोकांचा प्रेफरन्स काय असतो, हे अशा जाळीमध्ये किंवा चाळणीमध्ये किंवा अशा रोळीमध्ये पोहे भिजवायचे. तर अशामुळे काय होतं की पोह्यामधनं पाणी खाली झिरपून जातं, वरच्या लेअरचे पोहे ड्राय पडतात, खालच्या लेअरचे पोहे भिजतात आणि हेच जे पोहे ड्राय पडलेले आपल्या दाताखाली येतात आणि कडक कडक लागतात. तर मी काय मेथड वापरते की मी पोहे घेते, आपल्याला प्रेफरन्सप्रमाणे तुम्ही भांडं घेऊ शकता कुठलंही, ते धुते पोहे, त्याच्यानंतर थोडंसं पोह्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी त्यामध्ये ठेवते आणि पोहे बाजूला रेस्ट करायला ठेवते. आता थोडा एक टायमिंगचा गेम आहे. जेव्हा मी हे पोहे रेस्ट करायला ठेवते तर तेव्हाच मी माझी कढई टाकते फोडणीसाठी. मी आता पोहे धुवून घेते छान. आता त्यातलं जे पाणी आहे ते एक्स्ट्राचं मी काढून टाकते.
आणि जर तुम्ही बघाल तर थोडेसे ओलसर पोहे दिसतात, तर ह्या स्टेजला मी पोहे तसेच्या तसे ठेवून देते रेस्ट करायला. मी आता पोहे रेस्ट करायला ठेवले आहेत आणि आता इमिजिएटली मी फोडणी चालू करते. मी आता सर्वप्रथम टाकते आपल्या कढईमध्ये तेल फोडणीसाठी. एका साईडला मी कढई तापायला ठेवली आहे आपल्या फोडणीसाठी आणि दुसऱ्या साईडला मी रेस्ट करायला पोहे ठेवले होते. आता या स्टेजला जोपर्यंत माझं तेल तापतंय तोपर्यंत मी ह्यामध्ये मीठ आणि साखर टाकणार आहे, जेणेकरून सगळं मिळून येईल. आणि हे असं छान मिक्स करून परत एकदा मी रेस्ट करायला ठेवून देणार आहे. आपण तेल आधीच तापायला ठेवलं होतं. आता आपण पोह्याची फोडणी करूया. तर त्याच्यासाठी पहिले तुम्ही चेक करा की हे तेल जे आहे ते कितपत तापलं आहे. तर माझ्यासाठी हे तेल बऱ्यापैकी तापलं आहे, हे व्यवस्थित टेम्परेचरला तापले. तर मी आता यामध्ये टाकते मोहरी. मोहरी तुम्ही बघाल तर अशी छान तडतडली आहे. त्याच्यामध्ये मी आता टाकते जिरं. मला असं वाटतं की तेल थोडंसं जास्त तापलं म्हणून मी हे गॅस बंद केला आहे आणि मग मी यामध्ये टाकते आता हिंग. यामध्ये आता आपण टाकणार आहोत कच्चे शेंगदाणे आणि छान परतून घेणार आहोत. आपण हे शेंगदाणे चांगले मंद गॅसवरती रोस्ट करायचे आहेत. गॅस अजिबात मोठा करायचा नाहीये, नाहीतर शेंगदाणे बाहेरून जळतात आणि आतून ते कच्चे राहतात. आता मी टाकते ह्यामध्ये मिरची. मिरचीची झेंग ही पोह्यामध्ये अतिशय छान लागते आणि मिरचीने असं छान तडतडलं जातं. आता मी यामध्ये टाकते आहे कढीपत्ता आणि त्यामध्ये आपण सगळ्यात लास्टला टाकतो आहे कांदा. आता कांदा घातल्यावरती आपण हे सगळं छान व्यवस्थित परतून घेणार आहोत. मी कांदा छान परतून घेते आहे. आपल्याला कांदा ब्राऊन वगैरे करायचा नाहीये, आपल्याला तो गुलाबी होईपर्यंतच परतायचा आहे. त्याचा एक जो स्वीटनेस आहे तो येईपर्यंत आपल्याला कांदा परतायचा आहे. आपली फोडणी आता छान परतून झालेली आहे. आता ह्यामध्ये टाकूया आपण थोडीशी हळद.
आणि आता त्यामध्ये हळदीमध्येच आपण नंतर टाकणार आहोत थोडासा लिंबू. या स्टेजला जर आपण लिंबू टाकला तर पोह्यामध्ये खूप छान चमक येते. जर तुम्हाला लिंबाचा फ्लेवर आवडतच नसेल तर तुम्ही ही स्टेप गाळू शकता. हे रेस्ट केलेले पोहे आहेत ते मी आता छान मिक्स करून घेते, कारण यामध्ये आपण साखर आणि मीठ मिक्स केलं होतं. हे आपण छान मिक्स करतोय इथेच, आणि जर असं आपल्याला वाटत असेल की असं मध्ये मध्ये लम्प्स असतील तर ते पण इथेच मोडून घेतोय. आता आपण या फोडणीमध्ये हे पोहे भिजवलेले टाकतोय आणि छान मिक्स करून घेतोय. या स्टेजवरती आपलं जे गॅस आहे तो अगदी लो फ्लेमवरती असावा, अजिबात जास्त फ्लेमवरती नसावा. पोहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, त्याचे असे पांढरे पांढरे मध्ये कुठेही दिसायला नकोय. माझे पोहे आता मस्त मिक्स झालेले आहेत. आता मी त्यावरती झाकण लावते. आता पोह्यावरती मी झाकण ठेवलं आहे. पोह्याला सगळ्यात इम्पॉर्टंट काय गोष्ट असते ती वाफ. चांगली वाफ पोह्याला बसली ना की पोहे तुमचे चांगले झालेच म्हणून समजा. तर आपण आता एक साधारणपणे एक तीस सेकंद वेट करू, टिल the time ह्याला खूप छान वाफ येईल. आता आपल्या पोह्याला चांगली वाफ आली आहे. तीस सेकंद मी वेट केलं आहे. आता आपण झाकण ओपन करू. तुम्ही पाहू शकाल असे छान पोहे तयार झालेले आहेत, मोकळे आणि आपल्याला पाहिजे तसे. आता हे पोहे आपले झालेले आहेत, पण ह्या ह्या स्टेजला पण तुम्हाला असं वाटलं की तुमचे पोहे पाहिजे तसे मऊ झालेले नाही आहेत, थोडेसे कडकच वाटत आहेत, तर त्यासाठी तुम्हाला एक ट्रिक सांगते. तर काय करायचं की जर आपल्याला पोहे मऊ वाटले नाही, ड्राय वाटले, तर थोडीशी ओली कोथिंबीर घ्यायची, म्हणजे कोथिंबीर घ्यायची, ती धुवून घ्यायची, ती चिरायची आणि मग ती ओली कोथिंबीर पोह्यामध्ये मिक्स करायची. कोथिंबीरीमध्ये ऑलरेडी एक मॉइश्चर असतं, ते पोह्यामध्ये ऑटोमॅटिकली लागतं आणि पोहे आपल्याला पाहिजे तशा कन्सिस्टन्सीने मऊ होतात. आता ही कोथिंबीर मी टाकते पोह्यामध्ये आणि छानपैकी मिक्स करते आणि परत आपण एकदा त्याला एक पंधरा सेकंदसाठी झाकण ठेवूया. आता आपण छानपैकी हे आता पोहे सर्व करूया एका डिशमध्ये. पोहे सर्व करताना किंवा गार्निश करताना मी आता टाकते थोडीशी मस्त कोथिंबीर, त्यानंतर ओला नारळ छानपैकी चांगल्या क्वांटिटीमध्ये आणि शेव. चला तर मग आपण आपल्या ह्या गरमागरम पोह्यांचा आस्वाद घेऊया. आणि ह्या सगळ्या स्टेप्स फॉलो करून जर तुम्ही पोहे बनवले तर I am sure की तुम्हाला पण आवडतील आणि ते कधीच फसणार नाहीत. आणि कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही मला नक्की सांगा की तुम्ही ही रेसिपी ट्राय केली का, अजून कुठल्या रेसिपी करायच्या असतील तर ते पण सांगा. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. टिल then आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Thank you.